सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रामविकास अधिकाऱ्यांविरोधात कारवाईसाठी आत्मदहनाचा प्रयत्न, परशुराम बनसोडे यांचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर थरार. खटाव तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड यांच्यावर चौकशी अहवालात दोष आढळून आला असूनही जिल्हा परिषद प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी सोमवारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
संबंधित प्रकरणाची चौकशी गटविकास अधिकारी मिरज पंचायत समितीमार्फत पूर्ण करण्यात आली असून गेल्या महिन्यापासून हा अहवाल जिल्हा परिषद सांगलीकडे कारवाईसाठी प्रलंबित आहे. परंतु मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतरही उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने संतप्त झालेल्या बनसोडे यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेमुळे जिल्हा परिषद आवारात एकच खळबळ उडाली. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत ग्रामविकास अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र भाऊ चंडाळे यांनी प्रशासनास कठोर इशारा देत दोषींवर कारवाई न झाल्यास शिवसैनिक रस्त्यावर उतरून उत्तर देतील असा इशारा दिला. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी मंत्रालय मुंबई येथे आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. परशुराम बनसोडे यांच्या समर्थनार्थ जिल्हा अध्यक्ष शरद यमगर, अण्णासाहेब देशमुख, कर्मचारी संघटना उपजिल्हा प्रमुख हरिदास लेंगरे, हनुमंत कांबळे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
बाबत गट विकास अधिकारी यांनी चौकशी करून कारवाईसाठी अहवाल या जिल्हा परिषदेकडे प्रस्तावित करण्यात आला होता. परंतु या जिल्हा परिषद प्रशासनाचे अधिकारी शिव मॅडम अडचण शिव यांनी अजून तत्काळ त्यांच्यावर कारवाई काही करण्यात आलेली नाही. या अहवालामध्ये दोषी असून सुद्धा त्यांना पाठीशी घालण्याचे काम या प्रशासन करत आहे. तरी तातडीने यांच्यावर कारवाई करे करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला मंत्रालय या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा त्यांना दिलेला आहे. परत या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा विचार केलेला आहे. तरी आमच्या जे ज्यावेळेस काही बरे वाईट झाल्यास या जिल्हा परिषद प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावी व तातडीने ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आम्ही या निवेदन निवेदन दिले आहे.
आता तुम्ही काय ओतून घेतले अंगावरती?
अंगावर मी पेट्रोल ओतून आत्मदहनाचा इशारा केण्यात आला आहे आता सध्या, कारण न्याय भेटत नाही, आम्हाला काय करायचं?
पण निवेदन देऊनही झालेलं नाही.
निवेदन देऊन वेळोवेळी सांगून सुद्धा आम्हाला या प्रकरणी न्याय अद्याप भेटलेला नाही.
मिरज तालुक्यामधील ग्रामपंचायत खटाव या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराला वाचा फोडत शिवसेनेच्या बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांनी सर्व पुराव्यानिशी तक्रार दाखल केली होती. संबंधित बीडीओनी त्यामध्ये तसा वस्तुनिष्ठ अहवाल या ठिकाणी असलेल्या आपल्या जिल्हा परिषदच्या सीओच्या स्वाधीन केला, परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेला गेली एक महिना उलटून गेला असून सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून त्याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी बनसोडे त्या ठिकाणी गेले होते, परंतु संबंधित अधिकाऱ्यांकडून योग्य पद्धतीचं त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून त्यांनी आक्रमक भूमिका त्या ठिकाणी घेतली. खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये अत्यंत तळमळीनं गोरगरीब जनतेसाठी काम करणारं सरकार या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थानं अशा चुकीच्या पद्धतीनं प्रशासकीय लेवलला काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना सोड सोडता कामा नये या भूमिकेतून ह्या कार्यकर्त्याची तळमळ होती, कारण जनतेच्या हितासाठी आलेल्या निधीमध्ये केलेला गैरव्यवहार हा अत्यंत निंदनीय आहे आणि असं करणाऱ्याला करणाऱ्यावर कारवाई ही झालीच पाहिजे या भूमिकेतून त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं हे आमचं कर्तव्य आहे आणि जोपर्यंत यामध्ये त्याला न्याय मिळत नाही आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आज काय केलं?
आज जिल्हा परिषद या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी सगळ्या प्रकरणाची माहिती देऊन कारवाई का झाली नाही असं विचारलं असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं आली आणि इतके दिवस प्रयत्न करूनही मला न्याय मिळत नाही या रागापोटी त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन स्वतःला पेटवण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा प्रयत्न चांगला आहे असं मी म्हणणार नाही, चुकीचं आहे. आपल्याला कायदेशीर लढाई लढायची आहे, परंतु एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाली झालं तर ते टोकाची भूमिका घेतं हे यामधून दिसून आलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं प्रशासन हे जे चुकीच्या पद्धतीची दिरंगाई करत आहे ती न करता त्वरित याच्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा शिवसेना स्टाईलनं पुढचं आंदोलन करू.